महाराष्ट्रातलं एक राजकीय घराणं आहे जे सत्ते वाचून फार काळ लांब राहू शकत नाही, सत्ते वाचून ते फार काळ तग धरू शकत नाही. तर सरळ मार्गाने निवडणुका जिंकून सत्तेत बसणं जर जमलं नाही तर विरोधी पक्षात यांचा जीव गुदमरतो अक्षरशः. सध्या तर यांच्या संख्याबळानुसार यांना कोणी विरोधी पक्ष म्हणूनही मान्यता देईना झाले. आता हे घराणं कुठलं हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको. शरदचंद्र पवार यांच्यापासून सुरू झालेली पॉलिटिकल लिगसी, आपण ज्याला राजकीय वारसा म्हणतो, शरद पवारांचं राजकारण हे खरं तर पॉलिटिकल सायन्सच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पाठ्यक्रमात अभ्यासावं असंच आहे. त्या पवारांचं बोट पकडून अजितदादा आले. आता नरेंद्र मोदी म्हणतात की मी शरद पवारांचं बोट पकडून राजकारण शिकलोय, तर अजितदादा जर त्यांचं बोट पकडून आले तर त्यात वावगं काय, कारण ते त्यांचे चुलते, हे यांचे पुतणे, नाही का. मग आल्या सुप्रियाताई, मग पुतण्या आणि लेकीनंतर नातू आला रोहित पवार. या पवार मंडळींना सत्तेविना करमत नाही हे शरद पवारांपासूनच आहे, म्हणजे जेनेटिक आहे. त्यांना तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकीय वर्तुळात चर्चेच्या केंद्रस्थानी राहायला नेहमी आवडतं. त्यांचा कटाक्ष असतो की आपण या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू असायला हवा. पण दोन हजार चौदाला जो काही धक्का बसला त्याची पुनरावृत्ती पुढे दोन हजार एकोणीसलाही झाली. पण दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर पवारांनी वेगवेगळे प्रयोग केले. आधी अजितदादांना फडणवीसांकडे पाठवलं, पहाटेचा शपथविधी आणि दीड दिवसांचं सरकार बनवून घेतलं, पण ते फार काळ टिकलं नाही. एकीकडे प्लान ए फसला, लगेच दुसरीकडे पवारांचा प्लान बी ॲक्टिवेट झाला. त्यांनी shivsena भाजपा युतीतून बाहेर पडलेल्या सेनेला सोबत घेत सोनियांना गळ घालत राज्यात एक वेगळं पॉलिटिकल इंजिनिअरिंग केलं. कट्टर हिंदुत्ववादी शिवसेनेला सोबत घेत काँग्रेसी विचारांच्या दावणीला बांधून राज्यात महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आणलं. या आघाडीची कुणी कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल आणि अशा या आगळ्या वेगळ्या लीगला यांनी जन्म दिला. वैचारिक बांधिलकी, आयडिओलॉजी हे सगळं गुंडाळून ठेवत पवारांनी निव्वळ आणि निव्वळ सत्तेसाठी महाराष्ट्राच्या राजकारणाला एका निसरड्या वळणावर आणून ठेवलं. या निसरड्या वळणावरून महाराष्ट्र जो घसरत गेला आहे दोन हजार एकोणीसपासून, तो आजतागायत घसरतच चाललाय. सध्या जे राज्याचं राजकीय आणि सांस्कृतिक अधपतन दिसतंय ना, त्याला सर्वस्वी जबाबदार हे शरद पवारच आहेत. आणि आताही ते स्वतः फारसे कार्यरत दिसत नसताना, म्हणजे वरवर दाखवतात की ते नाही आहेत कशात, तरी पडद्यामागून पडद्यामागून केल्या जाणाऱ्या ज्या कारवाया त्या जोरात सुरू आहेत त्यांच्या. मग त्या आंतरवली सराटीतलं आंदोलन असो, मनोज जरांगे नावाचा एक स्वयंघोषित मराठा नेता निर्माण करणं असो, ते बीडमध्ये सुरेश धस, अंजली दमानिया आणि इतर मंडळींना मुंडेंच्या, धनंजय मुंडेंच्या विरोधात बळ देणं असो, थोरले पवार या कुरघोडीच्या राजकारणात आपली छाप सोडून जाताना दिसतातच दिसतात. पवारांचा हा वारसा पुढे सुप्रिया सुळे तर चालवताना दिसतात आपल्याला, पण त्यांचा नातू रोहित पवार हा सुद्धा मोठ्या प्रमाणात ज्युनियर sharad pawar बनण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. अलीकडेच भारतीय जनता पक्षाचे एक आमदार आणि मंत्री जयकुमार गोरे यांचं एक जुनं प्रकरण पुन्हा खोदून बाहेर काढलं गेलं. जयकुमार गोरेंच्या संपर्कात आलेल्या एका महिलेला गोरे आपले नग्नावस्थेतले फोटो पाठवून तिचा लैंगिक छळ करत होते. या आरोपात कितपत तथ्य आहे यावर वाद होऊ शकतो, पण असले फोटो पाठवले गेले होते आणि ते फोटो घेऊन त्या महिला पोलिसातही गेल्या होत्या, तक्रार दाखल झाली होती, प्रकरण कोर्टात गेलं होतं, कोर्टानं साक्षी पुरावे तपासले होते आणि जयकुमार गोरेंना दोषी आढळल्यानंतर तंबी दिली होती. तेव्हा भर कोर्टात त्यांनी या महिलेची माफी मागून हे प्रकरण संपवलं होतं. त्यानंतर पुन्हा कधीही गोरेंनी त्या महिलेला कसलेच मेसेज पाठवले नाहीत. पण दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस अशा कालखंडात गाजलेलं आणि संपलेलं हे जे काही प्रकरण आहे ते आता दोन हजार पंचवीस साली पुन्हा का उकरून काढलं गेलं हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला असताना साताऱ्यातलं एक यूट्यूब चॅनल आणि ते चालवणारा सो कॉल्ड पत्रकार अचानक हे प्रकरण धसास लावायला सिद्ध झालेला दिसला आपल्याला. विधानसभेच्या अधिवेशनात तुषार खरात नामक या पत्रकारानं सातत्यानं काही व्हिडिओ करत भाजपा आमदार आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. मिटवलेलं संपवलेलं प्रकरण पुन्हा बाहेर आलं आणि ती महिलाही जवळपास सहा वर्षांनी पुन्हा न्याय मागायला समाजासमोर आली. हे घडलं तेव्हा तर जयकुमार गोरे हे भाजपमध्येही नव्हते, पण आज ते भाजपात आहेत, वर ते सरकारमध्ये मंत्री आहेत. हाच धागा पकडला गेला. सरकारमधला एक जबाबदार मंत्री महिलेला अश्लील फोटो पाठवतो, भले ते दोन हजार सोळा साली का असेना, अश्लील मेसेजेस पाठवतो, या आरोपाखाली पोलीस केसमध्ये हा मंत्री अडकलेला आहे. हे एवढंसं पुरेसं होतं. या एकाच नरेटिव्हला अधोरेखित करून जयकुमार गोरेंच्या चारित्र्यावर शंका घेताना सरकारच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं जाऊ लागलं. सरकारला बदनाम करण्याचा डाव शिजू लागला आणि याचा सुगावा लागला कसा की हा सगळा कांगावा आहे. या तुषार खरातला जयकुमार गोरेंच्या तक्रारीवरून चौकशीला बोलावलं गेलं, त्याला अटक झाली आणि त्याच्यावर खंडणी वसुलीचेही काही गुन्हे दाखल आहेत, तशा तक्रारी नोंद आहेत, हे नंतर उघड झालं आणि त्यामुळे पत्रकार हा गजाआड गेला. खरात यांच्या अटकेवरूनही प्रचंड गोंधळ माजवला गेला. सुप्रियाताईंनी ट्विट केलं होतं, काही लोकांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर भाषणं दिली, म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची गळचेपी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं हनन होत आहे असे आरोप काही लिबरल पत्रकारांनीही केले. तुषार खरातच्या समर्थनार्थ समाज माध्यमांवर पोस्टी खरडल्या त्यांनी. सरकारचं दमनतंत्र अशा आशयाची बोंब मारली गेली. पण दुसरीकडे पोलिसांच्या ताब्यात असलेल्या खरातकडून एक एक करत माहिती बाहेर पडत होती. जयकुमार गोरेंना जुन्याच एका प्रकरणात जिथं त्यांनी कोर्टात जाहीर माफी मागून तो विषय संपवलेला होता, त्या विषयात पुन्हा नव्यानं अडकवून जयकुमार गोरेंच्या निमित्तानं सरकारची बदनामी तर करायची होतीच, पण या सगळ्या गदारोळामागे एक राजकीय शक्ती आहे जी हे सगळं करवून घेत होती हे आता उघड झालंय. आज सभागृहात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणी एक निवेदन सादर केलं आणि सगळा भंडाफोड झालेला आहे. बघा,
राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे, आपण राजकारण करतो पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस सोळामध्ये रजिस्टर झाली, एकोणीसमध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण त्यांनी त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला, ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं, सगळी मागणी टेप झाली. अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत. आणि हे टेप झाल्यानंतर मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता. अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग नेत्यांच्या विरुद्ध कोणी करेल आणि आपणही त्याला हवा देण्याचा प्रयत्न करू, शेवटी त्यांच्याही घरी बावीस वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल याचाही विचार आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मला याच्या पलीकडे जरा अधिक जयंतराव गंभीर प्रकरण मांडायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये तर तीन तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होतं. ही जी काही महिला आहे, त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित युट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये तीन तक्रारी झाल्या. ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्या विरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या चार तक्रारी या ठिकाणी झाल्या. आणि मग याच्यामध्ये तीन लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी congress sharad pawar गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये शंभर वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार.
यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल, पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही आम्ही एखाद्याला आमच्या आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे.
सत्तेविना तळमळणारे पवार कुटुंबीय, त्यातले अजितदादा तर आले तिकडं mahayuti त, पण ताई सुप्रिया ताई आणि नातू रोहित पवार अद्याप सत्तेबाहेर आहेत. त्यांचा जीव वरखाली होतोय. त्यातला हा नातू प्रचंड चाणाक्ष असल्याचा आव आणत असतो, दरवेळी नवनव्या हिकमती करत असतो. हे सरकार अस्थिर करण्यासाठी रोहित पवारांनी संविधानिक मार्गांनी आजवर किती प्रयत्न केलेत यापेक्षा ते आडमार्गानं किती कुभांड रचत असतात हे दरवेळेस उघड होत गेलेलं आहे. आपणच खोदलेल्या खड्ड्यात पडण्याचा त्यांचा शिरस्ताच आहे. तसे ते याही वेळेस स्वतःच खणलेल्या खड्ड्यात स्वतः पडलेले आहेत. तुषार खरात आणि ती पीडित महिला जिला जयकुमार गोरे हे अश्लील फोटो पाठवत असत, त्या महिलेला हाताशी धरून जयकुमार गोरेंना पुन्हा बदनाम करून त्यांचं राजकीय जीवन उद्ध्वस्त करण्याचा एक डाव रचला गेला होता. एक सिंडिकेट, एक रॅकेट ह्यामागे काम करत होतं आणि त्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक सहभागी होते. या महिलेला एक कोटी रुपयांची खंडणी स्वीकारताना रंगेहात पकडलं गेलंय. पत्रकार तुषार खरात तर आधीच आत आहे, त्या महिलेलाही अटक झाली, सोबत अजून एक जण आत गेलाय. पण आता ज्या पद्धतीनं या प्रकरणाचा तपास सुरू झालाय त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली की शरद पवार गटाचे प्रभाकरराव देशमुख, स्वतः रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी या आरोपींसोबत हा कट रचला असल्याचा दाट संशय आहे. कारण या तिघांचे जवळपास शंभर ते दीडशे फोन कॉल्स आढळून आलेले आहेत. हे त्यांच्या सी डी आरवरून उघड झाले. हवेत वार करत नाही, मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितले. सत्तेविना तळमळणारे हे राजकारणी पुन्हा सत्तेत येण्यासाठी एखाद्याला आयुष्यातून उठवण्याचे धंदे करतात आणि त्यांची ही कुकर्म सुदैवानं उघडकीस येतात. रोहित पवारांचा सोशल मीडियावरच्या कुठल्या कुठल्या चॅनल्सवाल्यांशी संबंध आहे, त्यांचे लागेबांधे आहेत, कुठल्या चॅनल्सना यांचं सहाय्य आणि सहकार्य असतं, हे जगजाहीर आहे. पण तुषार खरातने केलेले किंबहुना त्याला करायला लावलेले व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबवर अपलोड करण्याआधी यांना ॲप्रूव्ह करायला त्याने पाठवले होते की बघून घ्या, आणि हे सुद्धा स्पष्ट झाले. प्रभाकरराव देशमुख ह्या तिथल्या स्थानिक नेत्यासह राष्ट्रवादी श प गटाचे महत्त्वाचे नेते म्हणजे अगदी सुप्रियाताई सुळे आणि रोहित पवार हे असल्या चिल्लर कर्तुतींमध्ये सहभागी आहेत. हीच सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी. पवारांचं धूर्त राजकारण हेच महाराष्ट्राला लागलेली कीड आहे खरं तर. यांच्या धोरणात राज्याचा विकासाचा विचार कधीच नव्हता. माझा जिल्हा त्यात माझाच किल्ला, माझी लेक आणि माझा नातू, सारं काही सत्ता आणि सत्तेमधून मिळणारा मलिदा याच्या भोवतीच फिरणार.
हे यांचं राजकारण. जयकुमार गोरेंच्या बदनामी आडून सरकार अस्थिर करणं एक वेळ आपण समजू शकतो, राजकारण आहे असं म्हणू शकतो, पण एखाद्याला आयुष्यातून उठवण्याचा कार्यक्रम हे जाणते राजकारणी बनवतात, करेक्ट कार्यक्रम करण्याच्या आविर्भावात असतात, हे पाप कुठं फेडणार होय लोक? रोहित पवार कुंभमेळ्याला जाऊन आले, आले खरे कुंभमेळ्याला जाऊन, पण केलेली पापं काही धुतली गेली नाहीत त्यांची. पाण्यात हागलं तर ते वर येतच, हा निसर्गाचा नियम आहे, I mean गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे आणि हा नियम सगळ्यांनाच लागू आहे. आता प्रतीक्षा आहे ती फडणवीस सरकार पवारांच्या या लबाड वारसदारांवर कोणती कठोर कारवाई करतायत हे पाहणं. बघूया काय करतायत. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.